हैदराबाद गॅझेटचा जी आर मनोज जरांगे यांच्या हाती थोपवल्यानंतर जरांगेंनी लिंबू सरबत पिऊन उपोषण सोडलं. त्यानंतर ते आता छत्रपती संभाजीनगर येथील हॉस्पिटलमध्ये उपचार देखील घेत आहेत. पण आता अख्ख्या MAHARASHTRAत चर्चा सुरू झाली आहे की हे जे हैदराबाद गॅझेटचा जी आर जो सरकारनं जरांगेंच्या हाती दिला आणि आता हा जी आर लागू झाला, त्यामुळं खरंच मराठ्यांना आरक्षण मिळणार का? मराठा आणि कुणबी एकच आहेत असं म्हणून Marathwadaतील जे मराठे आहेत ते आता कुणबी म्हणून या प्रवर्गात जाणार का, या जातीमध्ये समाविष्ट होणार का? या सगळ्याच गोष्टींची साधक बाधक चर्चा सुरू झाली. खरं तर ही चर्चा मराठा अभ्यासकांनी देखील तितकीच आता जोरकसपणे लावून धरली आहे. बाळासाहेब सराटे, योगेश केदार यांच्यासारखे अभ्यासक असतील, माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील असतील आणि अन्य, या सगळ्यांनाच असं वाटतंय की सरकारनं खरं तर शुद्ध फसवणूक केली आहे. या जी आर मध्ये देखील अनेक काही त्रुटी आहेत आणि त्याचाच बरोबर फायदा घेऊन सरकार पुन्हा एकदा मराठ्यांना अडचणीत आणू शकतं. अर्थात तिकडे जरांगे पाटील म्हणतायत की कुणी काहीही म्हणो, जो हैदराबादचं गॅझेटचा जी आर लागू झालाय त्याच्या माध्यमातून निश्चितच मराठ्यांना फायदा होणार आहे. Marathwadaतील मराठ्यांसोबत पश्चिम MAHARASHTRAतील देखील मराठ्यांना त्याचा फायदा होईल. कुणाचं तुम्हीही ऐकू नका. जर सरकारनं फसवणूक केली आहे असं लक्षात आलं तर मग राज्यात कोणत्याही नेत्याला फिरू देणार नाही, असा इशारा देखील त्यांनी दिला. आता त्यामुळे चर्चा हीच होतीये की नेमका हैदराबाद गॅझेट मध्ये काय आहे आणि त्या अनुषंगानं जो जी आर काढला गेलाय त्यात नेमकं काय म्हटलंय. जो जी आर पहिल्यांदा आला, जरांगेंच्या हातात थोपवण्यात आला, त्यामध्ये एक गोष्ट खटकली, ती म्हणजे पात्र या शब्दाला. आता तो जो शब्द होता, म्हणजे जर तुम्ही जी आर वाचला असेल किंवा पाहिला असेल तर त्याच्या अगदी सुरुवातीच्या चार ते पाच ओळी आहेत. त्यात असं म्हटलंय, हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत. आता यातला जो पात्र शब्द आहे हा पहिल्यांदा अपात्र ठरवण्यात यावा, यावर त्या ठिकाणी जरांगे, त्यांची वकिलांची टीम यांची चर्चा मसलत झाली, सल्ला मसलत झाली आणि मग पुन्हा एकदा सुधारित जी आर काढण्यात आला, ज्यातून पात्र हा शब्द वगळण्यात आला.
पण आता असे आणखी काही शब्द आहेत का जेणेकरून या जी आर मध्ये सरकारनं असे काही लूपहोल्स सोडलेले आहेत जे उद्या मराठ्यांसाठी मारक ठरू शकतात? नेमकं हैदराबाद गॅझेट आहे तरी काय, हे कधीपासून लागू होऊ शकतं, लागू झालंय, त्याचा मराठ्यांना काय फायदा आहे? हैदराबाद गॅझेटमध्ये मराठ्यांचा उल्लेख आहे का, कोणत्या जातीनं त्यांचा उल्लेख केला गेलेला आहे, या सगळ्याच गोष्टींची चर्चा आपण करणार आहोत. आणि म्हणून माझा लाईव्हच आहे, त्या कंस मामाला मारा, हैदराबाद गॅझेट परफेक्ट. आता हे मी का असं म्हटलंय, तो कोणता कंस आहे? कंसात या जी आर मधील पान नंबर दोन वर शेवटच्या दोन ओळी आहेत, त्यामध्ये असं म्हटलंय, या कागदपत्रांमध्ये गॅझेटियरमध्ये सन एकोणीसशे एकवीस व सन एकोणीसशे एकतीस कुणबी किंवा कापू अशा नोंदी आहेत. आता इथेच पहिल्यांदा हा विषय खटकतोय. आता नेमकं काय आहे याचं विश्लेषण आपण अगदी साध्या सोप्या सुटसुटीत भाषेत करणार आहोत. आपण त्यासाठी एकोणीसशे एकच्या जनगणनेवर आधारित असलेल्या imperial gazetteer of India Hyderabad state, imperial gazetteer of India Hyderabad state, Bharat सरकार अंतर्गत ज्याला आपण म्हणतो, त्याचं थोडंसं विश्लेषण करूयात. मुळात याच्यावर प्राध्यापक आशिष मगर म्हणून जे आहेत ते युट्यूब चॅनल चालवतात एटीएम गुरु नावाच्या, त्यांनी देखील अतिशय सुंदर विश्लेषण या विषयावर केलेलं आहे. आणखी बरेच युट्यूबर्स असतील, आणखी मराठा अभ्यासक असतील, यांनी देखील चांगल्या पद्धतीने विश्लेषण केलेलं आहे. मी माझ्या प्रेक्षकांसाठी, आपल्या सर्वांसाठी नेमकं या गॅझेटमध्ये काय म्हटलंय आणि तो जी आर जो आहे त्यातला कोणता कंस खटकतोय यावर थोडासा प्रकाश टाकणार आहे. खरं तर हैदराबाद गॅझेट लागू झालंय का नाही इथूनच खरी चर्चा सुरू झाली आहे. का हैदराबाद गॅझेटचा जी आर हा शुद्ध फसवणूक आहे का? उद्या जे आंदोलन मराठा आंदोलन मराठा आंदोलक मुंबईत करत होते त्याचं कुठे दंगलीत रूपांतर होऊ नये, तणावाची स्थिती निर्माण होऊ नये म्हणून जरांगेंवर हा दबाव आणण्यात आला. कारण की तिथे सीआरपीएफच्या एसआरपीएफच्या तुकड्या, पोलीस, साठ सत्तर हजार पोलिसांची कुमक त्या ठिकाणी आझाद मैदानाच्या शेजारी होती आणि कदाचित जरांगेंना आता मैदानावरून उठवावं लागतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तिकडे एकीकडे कोर्टात या प्रकरणावर सुनावणी सुरू होती आणि इकडे राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांची मंत्रिमंडळाची उपसमिती जरांगेंच्या समोर त्या ठिकाणी बसली होती. त्यामुळं तिथे पहिल्यांदा जरांगेंवर हा दबाव तर आणला गेला नाही ना. उद्या जर भविष्यात काही वेगळं घडलं, तिथे काही वेगळंच वळण लागलं त्याला आंदोलनाला, तर काही वेगळं घडू शकतं, तर ते घडू नये यासाठी किमान हा मसुदा मान्य करा. त्यामुळे या सगळ्या शक्यता आहेत. पण अर्थात पहिल्यांदा हैदराबाद गॅझेट लागू झालं किंवा नाही, पण त्यानुसार Marathwada तील मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार आणि मराठा व कुणबी एकच समजलं जाणार का, अशी चर्चा आता खऱ्या अर्थानं सुरू झाली. आता नेमकं काय आहे तर वाशीला जेव्हा आपल्याला आठवतं एक दोन वर्षापूर्वी जेव्हा जरांगे गेले होते आणि मग त्या ठिकाणी तिथून ते माघारी फिरले, युद्धात मराठे जिंकतात पण तहात हारतात वगैरे अशी चर्चा बऱ्याचदा झाली. पुन्हा देखील मनोज जरांगे यांच्या वाट्याला तेच आलं असं देखील आता म्हटलं जात आहे. पण आता प्रश्न हा आहे की हैदराबाद गॅझेट तर लागू झालं किंवा नाही झालं, पण त्यामुळे आरक्षण टिकेल का? आता अनेक ओबीसी नेते देखील मुळातच या जी आर मध्ये जे काही म्हटलंय त्याचा फायदा मराठ्यांना होणार नाही, ते काही ओबीसी देणार नाहीत असं एका बाजूने म्हणतात, आणि दुसऱ्या बाजूने मात्र आम्ही कोर्टाची पायरी चढणार आहोत असं देखील म्हणतात. त्यामुळे नेमकं काय आहे स्पष्टीकरण ते त्यांना देखील सांगता येत नाही की ओबीसी आरक्षणाला धक्का लागू शकतो का. एके बाजूने म्हणायचं की नाही लागणार, एके बाजूने म्हणतात की लागू शकतो, म्हणजे नेमकं काय आहे? तर आता imperial gazetteer of India Hyderabad state एकोणीसशे एकच्या जनगणनेवर आधारित आहे. त्यामध्ये हैदराबाद गॅझेटमध्ये मुळात त्या काळात सतरा जिल्हे होते आणि या सतरा जिल्ह्यांमध्ये Marathwada तील पाच जिल्हे होते. त्यामध्ये औरंगाबाद तेव्हाच, आता तर छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, उस्मानाबाद तेव्हाच, आताचं धाराशिव आणि नांदेड. आता ओबीसी नेत्यांचं असं म्हणणं होतं की हैदराबाद गॅझेट जे लागू झालेलं आहे असं म्हटलं जात आहे, तर त्यामध्ये मराठा आणि कुणबी या दोन जाती वेगवेगळ्या असल्याचा उल्लेख आहे. पण हे त्यांनी अर्धवट सत्य सांगितलं. अर्ध सत्य काय आहे? त्यांनी सांगितलं की मराठा आणि कुणबी या दोन स्वतंत्र जाती असल्याचा उल्लेख आहे. हे खरं आहे, पण कुठून? एकोणीसशे अकराच्या सेन्सस पासून, लोकसंख्येच्या जनगणनेनुसार एकोणीसशे अकरा पासून हैदराबाद गॅझेटचे जे काही प्रकाशन झालेले आहेत, पब्लिकेशन झालेले आहेत, त्यामध्ये मात्र मराठा आणि कुणबी या वेगळ्या जाती दाखवण्यात आल्या. पण एकोणीसशे अकराच्या जर आधी आपण बघितलं, अगदी अठराशे एक्क्याऐंशी पासून जर आपले सगळे गॅझेट धुंडाळून काढले तर अठराशे एक्क्याऐंशी, अठराशे एक्क्याण्णव, एकोणीसशे एक यामध्ये मात्र कुठेही मराठा हा स्वतंत्र जातीचा उल्लेख नाहीये. त्या ठिकाणी कुणबी मराठा, मराठा कुणबीज असाच उल्लेख आहे. त्यामुळे हे अर्धसत्य ओबीसी नेत्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, उदाहरणार्थ एक एखादा एक उदाहरण आपण जर घेतलं तर औरंगाबाद औरंगाबाद विभागाचं आपण घेऊयात. त्या ठिकाणी मी तुम्हाला सेकंड विंडोवर त्या जी आर मधला पान नंबर दोन वरचा एक भाग हायलाइट पण केलेला आहे, त्यामध्ये तो कंस आहे. औरंगाबाद विभाग जर म्हटला, त्यावेळच्या औरंगाबादसह सर्व तालुक्यातील कास्ट सेन्ससनुसार मराठा कुणबीज असाच उल्लेख आढळतो. अर्थात हैदराबाद गॅझेटमध्ये कुठल्याही व्यक्तिशः नोंद नाहीये, कुठल्या व्यक्तीची नोंद नाहीये. तिथं मुळात त्यांच्या म्हणजे त्या ठिकाणी जाती कोणत्या, त्या ठिकाणी त्यांचं वर्गीकरण कसं झालेलं आहे, जातीची लोकसंख्या किती वगैरे अशा पद्धतीनं उल्लेख आहे. त्यांचं त्या ठिकाणी व्यवसाय काय आहे हा उल्लेख आहे. व्यक्तिशः कुठलाच उल्लेख नाहीये. यात स्वतंत्र मराठा असा कुठेही उल्लेख नाहीये. औरंगाबाद विभागामध्ये मी एकोणीसशे एकचं सेन्सस ऐकवतोय. हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा कुणबी हा एकच उल्लेख आढळतोय. म्हणजे एकोणीसशे एक ची जन जनगणना असो किंवा हैदराबाद स्टेटचं गॅझेट असो. तसंच सेम परभणी, जिंतूर, हिंगोली, कळमनुरी, पालम, पाथरी या तालुक्यांमध्येही कुणबींची संख्या असाच उल्लेख आहे. मराठ्यांची संख्या असा उल्लेख नाहीये. आता परभणीचा जर विचार केला तर कुणबींची संख्या दोन लाख साठ हजार आठशे, म्हणजे परभणी जिल्ह्यात जेवढे कुणबी आहेत तेवढेच आज मराठे आहेत हे याच्यावरून सिद्ध होत आहे. नंतर त्यात बदल केला गेला आणि एकोणीसशे एक नंतर किंवा एकोणीसशे अकरा नंतर उदाहरणार्थ कुणबी मराठा, होळकर मराठा, माळी मराठा, धनगर मराठा असे त्या ठिकाणी उल्लेख केले गेले. पण एकोणीसशे एकच्या आधी तसं नव्हतं. हे गॅझेटियर सरकार मान्य आहेत, त्यामुळं ते चॅलेंज पण करता येत नाहीयेत. आता नांदेडचं उदाहरण घेऊ. मराठा कुणबी किंवा कापूज. आता हे कापूज काय आहे तर कापू हा तेलगी शब्द आहे, ते किंवा कुणबी असा तो उल्लेख होता. मुळातच त्यांची संख्या एक लाख एकोणतीस हजार सातशे इतकी दाखवली आहे. यातही मराठा नावाचा कुठेही उल्लेख नाहीये. औरंगाबाद, नांदेड, परभणी कुठेही जर मराठा म्हणून स्वतंत्र उल्लेखच नाही, म्हणजे या तीन जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के कुणबी मराठाच होते हेच याच्यातून सिद्ध होतंय. आता बीडचा जर विचार केला तर मराठा कुणबी एक लाख शहाण्णव हजार दाखवले होते. इथंही स्वतंत्र मराठा जात किंवा मराठा असा जातीवाचक शब्द कुठेही उल्लेख गेलेला नाहीये. म्हणजेच ओबीसी नेते जे म्हणतायत की मराठा आणि कुणबी स्वतंत्र उल्लेख आहे, ते कधी एकोणीसशे एक जनगणनेनंतर म्हणजेच एकोणीसशे अकराच्या जनगणनेपासून मराठा आणि कुणबी वेगवेगळे केलेत. आता यात सरकारची अठराशे एक्क्याऐंशी ची जनगणना पाहिली तर त्यात बीडमध्ये एक लाख शहाण्णव हजार लोकसंख्या नमूद आहे. इथंही मराठा कुणबी अशी कुठंच नोंद, इथं मराठा कुणबी अशीच नोंद आहे, मराठा अशी कुठेही स्वतंत्र नोंद नाही. उस्मानाबादचा जर विचार केला, ज्याचं धाराशिव आहे, कळंब, वाशी, तुळजापूर, परांडा हे काही तालुके आहेत, तिथं कापूज हा तेलुगू शब्द आहे, अर्थात तिथं तेलंगणाची बॉर्डर आहे वगैरे, त्यामुळे त्यामुळे कुणबी मराठा दोन लाख पाच हजार लोकसंख्या, इथंही मराठा असा स्वतंत्र उल्लेख नाही. म्हणजेच स्वतंत्र मराठा अशी जातच त्यावेळी अस्तित्वात नव्हती असे सगळे डॉक्युमेंट सांगतायत.
आता सेन्सस ऑफ ब्रिटिश इंडिया म्हणजे काय? ब्रिटिश सरकार, इंग्रज सरकार, सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशीचं हे गॅझेट आहे. लंडनहून त्याचा डेटा प्रकाशित झालाय. त्यामध्ये जनगणनेमध्ये तीन कॅटेगरीज करण्यात आल्या. या तीन कॅटेगरीज कोणत्या होत्या? ब्राह्मण, राजपूत म्हणजे क्षत्रिय आणि इतर जाती म्हणजे अदर कास्ट. त्यावेळी ब्राह्मणांची संख्या दाखवली आहे एक कोटी सदतीस लाख तीस हजार पंचेचाळीस. क्षत्रियांची संख्या दाखवली आहे सात कोटी दहा लाख सत्त सात हजार आठशे अठ्ठावीस आणि इतर जाती त्यांची संख्या दाखवली आहे सोळा कोटी बहात्तर लाख त्र्याऐंशी हजार आठशे नव्याण्णव. आता अदर कास्ट ज्या आहेत त्यामध्ये कुणबी जातींची संख्या किती आहे? कुणबी जातीची ती पान नंबर दोनशे एक्क्याण्णव एकोणऐंशी वर आहे, जाऊन तुम्ही पाहू शकता. Census of British India seventeenth February eighteen eighty one या गॅझेटमध्ये page number two seven nine मध्ये म्हटलंय कुणबींची संख्या होती सव्वीस लाख एकसष्ट हजार सहाशे पंचेचाळीस. आता यामध्ये सिरीज दिलेल्या आहेत जाती वाईज, कास्ट निहाय, म्हणजे ए बी सी डी तसं के, के मध्ये कुणबी आहे. मग आता एम पण सिरीज आहे, मग एम सिरीज मध्ये मराठा कुठेतरी पाहिजे ना, पण ते मराठा कुठेच नाहीये. याचा अर्थ सगळे मराठा कुणबीमध्ये आहेत. मुळातच जी आर दोन ओळींचाच असायला पाहिजे होता, पण इतका फापट पसारा त्याला लावून ठेवलाय की त्याची काही गरजच नव्हती. मुळातच यामध्ये मग मराठवाड्याचं भौगोलिक क्षेत्र किती, मग मराठवाडा या ठिकाणी कसा ऐतिहासिक आहे, मग त्या ठिकाणी कशा पद्धतीनं कोणकोणती व्यवहार व्यवसाय चालू होते याची काहीच गरज नव्हती. आणि मुळात पात्र शब्द घातला तोच खटकला होता, तो पाटलांनी काढायला पण लावला. मग इथे जी आर कसा बदलून आला? hyderabadgazetteer मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत. आता हे झालं. आता मराठवाड्याला हा न्याय देणारा जी आर आहे का? तर या दृष्टिकोनातून विचार केला तर नक्कीच आहे, पण खरंच न्याय देता येईल का आणि न्याय मिळेल का याच्यावर मात्र प्रश्नचिन्ह आहे. आता मुळातच अठराशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे एक ची जी जनगणना आहे त्यामध्ये मराठा कुणबी असा उल्लेख आहे. एकोणीसशे सात ला जे गॅझेटियर आलं त्यात सुद्धा मराठी कुणबी असं म्हटलेलं आहे. आता आपली जी प्रस्तावना दिलेली आहे जी आर मध्ये त्यामध्ये MAHARASHTRAतील मराठवाडा हा एक वैविध्यपूर्ण असा ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे. आता इथून पुढे तिन्ही तीन प्यारे जे आहेत ते सगळे फापट पसाऱ्याचे आहेत, त्याची काहीच गरज नव्हती, पण ठीक आहे, सरकारनं जी आर काढलंय त्यामुळे मराठवाड्याची माहिती पूर्ण दिलेली आहे. आता मुळात इथं काय पाहिजे होतं? प्रमाणपत्र, आरक्षण आणि ही ओळख या संदर्भात द्यायला पाहिजे होता, पण ठीक आहे. इथून खरी मेख आहे ती चौथ्या पॅरात. चौथ्या पॅऱ्यापासून हा जी आर खऱ्या अर्थानं सुरू होतो. यामध्ये काय म्हटलंय, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला मराठवाडा MAHARASHTRAतील द्विभाषिक मुंबई प्रांतात सामील झाला. एक मे एकोणीसशे साठ पासून तो MAHARASHTRAचा अविभाज्य भाग बनला.
त्यावेळी दोन राजवटींचा उल्लेख केला गेलेला आहे जी आर मध्ये, इंग्रज राजवट आणि निजाम राजवट. आता इंग्रज राजवट आहे जी अठराशे एक्क्याऐंशी ची जनगणना ब्रिटिश भारत सरकारची, त्यामध्ये स्वतंत्ररित्या मराठा शब्द कुठेही वापरलेला नाहीये, तुम्ही जाऊन बघू शकता ते गॅझेट. आणि मराठा कुणबी असा शब्द आहे. आता इंग्रज राजवट आणि निजाम राजवट यांचा प्रशासकीय कामात बरीच तफावत आढळून येते असं देखील या जी आर मध्ये म्हटलंय. म्हणजे नेमकं काय म्हणायचंय, याचाच अर्थ अठराशे एक्क्याऐंशी ची जर समजा जनगणना गृहीत धरली आणि आम्ही कुणबी आहोत असं म्हटलं आणि जर आपण सर्टिफिकेट घ्यायला गेलो तर सरकार आणि कोर्ट ते मान्य करेलच का, हा प्रश्न उपस्थित होतो. कारण या सगळ्या प्रकरणामध्ये मुळातच मराठा सॉरी निजाम राजवट आणि इंग्रज राजवट यांच्या प्रशासकीय कामकाजात तफावत आहे असं या जी आर मध्ये म्हटलं गेलेलं आहे. आता मुळातच नंतर शिंदे समिती आता आपण बघितली ती दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे जवळपास बावीस महिने तिचं काम चालू आहे. सहा महिने आता मुदतवाढ देखील तिला मिळाली आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तिच्या माहितीनुसार जवळपास अठ्ठावन्न लाख नोंदी देखील कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. मराठवाड्यांचा आता पुरता विचार केला तर मराठवाड्यामध्ये आठ जिल्हे आहेत, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, हिंगोली, धाराशिव, नांदेड, लातूर आणि जालना. आता सर्वात जास्त नोंदी या बीडमध्ये सापडलेल्या आहेत आणि बीडमध्ये प्रमाणपत्र देखील वितरित करण्यात आलेली आहेत. त्यानुसार एक लाख त्रेपन्न हजार तीनशे छप्पन्न प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आले आणि संपूर्ण मराठवाड्यात दोन म्हणजे बावीस महिन्यांमध्ये या संपूर्ण मराठवाड्यामध्ये दोन लाख छत्तीस हजार इतक्या कुणबी प्रमाणचं वितरण देखील करण्यात आलेलं आहे. आता मराठवाड्यातील या आठही जिल्ह्यांमध्ये नोंदी सापडल्या म्हणजे जरांगे म्हणतायत ते खरं आहे काय की शिंदे समिती अजून जी काम करते आणि ती जर करत गेली तर निश्चितपणे या अठ्ठावन्न लाखांच्या नोंदी उद्या दुप्पट होऊ शकतात. मग याच्यातून शिक्षणासाठी तर फायदा नक्कीच होऊ शकतो. खरं तर मला एवढंच सुचवायचं याच्यातून, जरांगेंनी हे जे आंदोलन आता पुकारलं या आंदोलनाचा जर विचार केला तर खरंच एक प्रश्न असा पडतो की जरांगेंनी या मराठा आंदोलनाचं नेतृत्व हाती घेई घेण्याच्या आधी कुणबी सर्टिफिकेट मिळतं हे किती जणांना माहित होतं? बर, मिळतही असेल किंवा ते मिळतं याची माहिती देखील असेल, पण त्यासाठी किती वेळ लागत होता आणि किती लोकांना हैदराबाद, सातारा गॅझेट, औंध गॅझेट, मुंबई गॅझेट याचा आपल्याला फायदा होणार आहे माहित होतं? समजा सरसकट मराठ्यांना ओबीसी आरक्षण जाहीर केलं तरी त्याचा जी आर काय वेगळा येणार होता, तसाच जी आर काढला गेला असता ना. आणि आपली व्यवस्थाच तशी आहे, एका दिवसात आरक्षण कधीच मिळत नाही, त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पार पाडाव्या लागतात. म्हणून जरांगे टप्प्याटप्प्यानं का होईना पण आपल्या आंदोलनातली एक एक मागणी सरकारकडे मागतायत आणि मान्य करतायत. मुळातच आंदोलन म्हणजे काय, ते एक प्रकारचा व्यवहार असतो.
म्हणजे गिव्ह अँड टेक आहे, म्हणजे आम्ही आमच्या मागण्या तुमच्या पुढे मांडायच्या, तुम्ही त्यातल्या दहाच्या दहा मागण्या आम्ही जर केल्या तर दहाच्या दहा काही तुम्ही मान्य करत नाही. आता देखील जरांगेंच्या आठ पैकी सहाच मागण्या मान्य झालेल्या आहेत, दोन मागण्या राहिलेल्या आहेत. सरसकट हा जो सगळे सोयऱ्यांबाबतीचा शब्द आहे, आठ लाख हरकती आलेल्या आहेत, त्याला वेळ लागणार असं म्हटलेलं आहे. आणि मराठा कुणबी एकच याच्यासाठी देखील आम्हाला मुदत द्यावी असं देखील सरकारनं म्हटलेलं आहे. त्यामुळं मुळातच आतापर्यंत मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळतंय माहीतच नव्हतं. शिवाय आता काय झालं या आंदोलनाचा फायदा बघा, गेली दोन वर्षांपासून अण्णासाहेब पाटील महामंडळ धुळकात पडलं होतं, आता ते कामाला लागलं. सारथी योजना अस्तित्वातच नव्हती, ती नवीन आली. शैक्षणिक फी मध्ये नावाला सवलत होती, मुठभर मराठे सत्तेत होते आणि उरलेल्या मराठ्यांना कोणी वालीच नव्हता. आता मात्र सरकारला आपण झुकवू शकतो, ही मराठ्यांची एक ताकद आता या आंदोलनाच्या माध्यमातून निर्माण झाली आहे आणि सरकारला आपल्या मागण्यांवर विचार करायला आपण भाग पाडू शकतो. हे आंदोलनाचं यश नाही का? त्यामुळे जो विखुरलेला मराठा होता तो कुठे ना कुठेतरी एकत्र आलाय आणि आता त्या माध्यमातून सरकारला त्याची दखल घ्यायला लागतीये. बाकी काळ तर बदललेला आहे, एका रात्रीत काही लढाया जिंकता येत नाहीत, पण आता पुढच्या लढाया अशाच टप्प्याटप्प्याने लढाव्या लागतील हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. आता अगदी शेवटाकडे येतो. याच्यामध्ये खरं तर मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर कुणबी मराठा समाज आहे हे आता आपण या गॅझेटच्या माध्यमातून पाहिलं. हैदराबाद, सातारा ह्या गॅझेट कालांतराने लागूही होतील, पण मुळात काय आहे, शिंदे समितीनं जी काही नोंदी शिंदे समितीला सापडतायत, आढळतायत, त्याचा फायदा तर मराठ्यांना होतोय ना. शिवाय निजाम राजवटीत, आता मी माझ्या मूळ मुद्द्याकडे येतो जो कंस आहे, निजाम राजवटीत कापू, कुणबी किंवा कापू या नावानं एक जात ओळखली जायची, म्हणजे कुणबी म्हणजेच कापू. आता कापू म्हणजे काय, मी मगाशीच म्हटलं तेलुगू शब्द आहे. आता निजाम राजवट, त्यामुळे तो तेलंगणाचा सगळा परिसर त्या आसपास असलेला. आता त्यांचा व्यवसाय देखील मुख्य व्यवसाय शेतीच होता. आणि गॅझेटियर मध्ये म्हणजे आता जी आर मध्ये एक वाक्य आहे, ते वाक्य मी तुम्हाला मगाशी ऐकवलं ते परत ऐकवतो. या कागदपत्रांमध्ये किंवा गॅझेटियर मध्ये सन एकोणीसशे एकवीस व सन एकोणीसशे एकतीस कुणबी किंवा कापू अशा नोंदी आहेत. आता मला या ठिकाणी असं सुचवायचंय की मुळातच मराठवाड्यामध्ये अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेनुसार मराठा जात हा उल्लेखच नाहीये. आणि आता ज्यावर hyderabad_gazette आधारित आहे एकोणीसशे एकच्या जनगणनेवर, त्यात देखील मराठा जातीचा उल्लेखच नाहीये. पण एकोणीसशे अकराला जेव्हा जनगणना झाली तेव्हा कुणबी व मराठा वेगवेगळे दाखवण्यात आले आणि मराठा स्वतंत्र जात सांगण्यात आली. आता एकोणीसशे अकरा नंतर अर्थातच जनगणना आली एकोणीसशे एकवीस ची, त्यानंतर जनगणना आली एकोणीसशे एकतीस ची. त्यामुळं या दोन्हीही ठिकाणी किंवा एकोणीसशे अकरा नंतर ज्या ज्या जनगणना सुरू झाल्या त्यात कुणबी आणि मराठा वेगवेगळे दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे अर्थातच मराठा वेगळे आणि कुणबी वेगळे असं आता अनेक नेते म्हणू लागलेले आहेत. ओबीसी नेते तर प्रकर्षानं ते म्हणतायत.
त्यामुळं इथल्या म्हणजे अठराशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे एकच्या जनगणनेमध्ये कुठेही या ठिकाणी मराठा असा उल्लेख नाहीये, कुणबी मराठा असंच म्हटलेलं आहे. एकोणीसशे सातचं गॅझेट प्रसिद्ध झालेलं आहे, ते आपण पाहू शकता. आता एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस मध्ये ज्यांच्या प्रश्नात काय बघा, हा कंस कसा अडथळा ठरतोय, हा कंस मामा मी त्याला म्हटलंय, हा कंस जो जी आर मध्ये टाकलाय तो काढता आला पाहिजे, तो कुणाच्या डोळ्यांना दिसला नाही का? कारण एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस मध्ये कापू किंवा कुणबी म्हणून ज्यांच्या नोंदी असतील त्यांना जर कुणबी प्रमाणपत्र द्यायचं असेल तर मग जरांगेंनी जे काही सगळं आपलं शरीर सगळं काही पणाला लावलं ते धुळीच मिळेल ना. म्हणून तो जो कंस आहे एक तर तो कंस काढून टाकावा, काही फरक पडत नाही, किंवा तिथं सरसकट शब्द वापरून टाकावा. कारण अठराशे एक्क्याऐंशी पासून जनगणना ज्या झाल्यात त्या सगळ्यांचा जर विचार केला तर मात्र तिथे फक्त आणि फक्त कुणबी मराठा अशीच नोंद आहे, मराठा अशी स्वतंत्र जात नोंद नाहीच आहे. म्हणून हा कंस मामा पहिल्यांदा बाहेर काढावा लागेल जो खटकतोय. म्हणून hyderabad state घ्यायचंच झालं तर अठराशे एक्क्याऐंशी पासून झालेल्या जनगणनेपासून घ्यावं लागेल. आता राधाकृष्ण पाटलांनी याच्यावर एक शब्द दिलाय की बाबा जे काही जी आर मध्ये काही त्रुटी असतील, अडचणी असतील, फेरफार करायचा असेल तर तुम्ही फक्त आम्हाला सांगा, त्यामध्ये बदल करण्यात येईल. आता हा शब्द सरकार पाळतंय का हे महत्वाचं, आणि तो कंस देखील हटतोय का हे देखील महत्वाचं. आशा करूयात हा कंस मामा लवकरात लवकर मारला जाईल आणि कुणबी मराठा अशी नोंद ज्या सेन्ससमध्ये आहे तिथून म्हणजे अठराशे एक्क्याऐंशी पासून त्या नोंदी ग्राह्य धरल्या जातील. आता अनेकांनी मराठा आरक्षण जे काही या ठिकाणी मिळू शकतं अशा पद्धतीने विचार केलाय, तर अनेकांनी आपली फसवणूक झालेली आहे असा विचार केलाय. अर्थात फसवणूक करणारं कोण आहे आणि कोण याच्या मागचा मास्टर माइंड आहे याचं उत्तर येणाऱ्या काळात मिळेलच. पण तुर्तास तरी मराठ्यांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य झाल्यात, हेही नसे थोडके. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.